नव्वद टक्के शाकाहारी लोकांचा पाणीपुरी हा वीक पॉईंट असतो, त्यामुळं माळकरी पाहुण्यांसाठी आज घरीच नियोजन ठरलं. दुकानात गेल्यावर आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे तो इतर कोणाशी बोलत आहे चा लाईव्ह डेमो मिळाला. पण त्यातून वेळ काढून दादांनी पन्नास पुऱ्या असलेले पाणीपुरी मिक्सचे दोन पॅकेट आणि झिरो नंबरची शेव असा दीडशे रुपयांचा ऐवज दिला आणि तो घेऊन जलद गतीने मी घरी आलो. तोपर्यंत इकडं मसाल्याची तयारी सुरू झाली होती. एक दोन कांदे, थोडी कोथिंबीर बारीक करून दोन तीन बटाटे कुकरमध्ये शिजवायला ठेवले होते. पाणीपुरी मिक्समध्ये आलेल्या पुड्यांपासून तीन प्रकारच्या द्रव्य चटण्या थंड पाण्यात मिक्स करून दोन तीन मिनिटात तयार झाल्या. व्हिडिओमध्ये तोंड दाखवलं पाहिजे म्हणून पुऱ्या तळायची थोडीशी ॲक्टिंग केली. पुढच्या दहा पंधरा मिनिटात टेबलावर बटाट्याचा मसाला, कांदा, कोथिंबीर, गरमागरम पुऱ्या असा सेटअप तयार झाला होता. पहिल्या पुरीचा मान माळकरी बारक्याला मिळाला. डाएटवर असलेल्या जिमवाल्या पाहुण्यांनी हळूच एक पुरी गटकावून आज चीट डे जाहीर केला. उपस्थित दोन्ही महिलांनी आज एकही शब्द न बोलता पाणीपुऱ्यांवर हल्लाबोल केला होता. संसार सुखी करायचा असेल तर खाऊन झाल्यावर बायकोला प्रत्येक वेळी अशी प्रतिक्रिया देणं हे शास्त्र असते. बघता बघता चार पाच जणात शंभर पुऱ्या कशा संपल्या कळलंच नाही. तर मंडळी, कसं वाटलं दोनशे रुपयात शंभर पाणीपुऱ्यांचं नियोजन नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमचे आवडते पाणीपुरी स्पॉट पण सांगा. आणि अशाच कडक नियोजनांसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.